खूप दिवस झाले मी असा विचार करत होते की तुम्हाला हे ठिकाण दाखवावं, ह्या ठिकाणाबद्दलची माहिती द्यावी. तर आज मी याचा विचार केला की आज मी तुम्हाला तिकडे घेऊन जाते, सगळी माहिती सांगते. तर हे आहे kankavali sindhudurgमध्ये जे kankavali गोवा महामार्ग आहे त्याच्या लगतच अगदी वागदे म्हणून एक गाव आहे. त्या गावाच्या सीमेवर हायवेच्या बाजूलाच हे देवस्थान आहे. ह्या देवस्थानाला खूप लोकं मानतात. सगळ्या लोकांचे शंभर टक्के नवस इथे पूर्ण होतात. खूप लोकं भाविक खूप भाविक इथे येत असतात, त्यांचे नवस पूर्ण करत असतात. खूप सारे भक्त ह्या देवाला मानतात.
हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण आलोय ubhadevला. ubhadev म्हणजे कणकवलीमध्ये ubhadev आहे, एक देवस्थान आहे जे प्रसिद्ध आहे, खूप नवसाला पावतं असं हे देवस्थान आहे. तर ते त्याची माहिती मी तुम्हाला आज सांग आज सांगणार आहे आणि त्याच्याबद्दल हा सगळा परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान असा परिसर आहे, खूप निसर्गरम्य असा परिसर आहे. तर चला बघू.
हे आहे ह्या देवाचं शीळ. उभ्या प्रकारे हे शीळ असल्यामुळे ह्याला उभा धोंडा किंवा ubhadev असं नाव पडलंय. तर हा देवाचा परिसर आहे. खूप मोठी राई आहे, खूप मोठे मोठे झाडे आहेत. इकडे सगळे लोक नवस करतात आणि ह्या देवाला अजिबात मंदिर नकोय. खूप लोकांनी प्रयत्न केला इथे मंदिर, पण नाही, या देवाला मंदिर नकोय असे इथले लोक सगळे सांगतात. तर ह्या देवाला लांबून लांबून लोक नवस करायला येतात. नवस केल्यानंतर त्या देवाची जे काही त्यांनी नवस बोलला असेल देवाला, तर त्याची प्रतिकृती म्हणून इथे आणून ठेवतात. म्हणजे काही लोकांना बाळ होत नसेल, काहींची घरं होत नसतील किंवा इतर काही विहीर पाडायची असेल तर मग ते झाल्यानंतर त्याची प्रतिकृती बनवतात आणि इथे आणून ठेवतात. तुम्हाला दिसत असेल इथे काही जुनेसुद्धा आहेत आणि नवीनसुद्धा आहेत. तर अशा प्रकारे हा देव सगळ्या भक्तांच्या नवसाला पावतो आणि हाकेला धावतो. तुम्ही नवस कुठूनही करू शकता, देवाला हाक मारू शकता, पण तुम्हाला नवस फेडण्यासाठी इथेच यावं लागतं.
गोवा महामार्गाच्या अगदी लागूनच हे देवस्थान आहे. खूप निसर्गरम्य असं देवस्थान आहे. खूप मोठी राई आहे इकडे, खूप मोठे मोठे झाड आहेत आणि खूप सारी वानरसेना सुद्धा आहे इकडे. छोटे छोटे पिल्लू वगैरे वानरसेना आहे इकडे. बघा, इकडे लोक जत्रा केली जाते, कोंबड्याची वगैरे इकडे जत्रा करतात. लागूनच नदी आहे, त्याच्यामुळे पाण्याची सुद्धा चांगली सोय होते. खूप छान असं वातावरण आहे इकडे आणि खूप छान असा निसर्ग सुद्धा आहे. खूप भारी वाटतं इकडे. आणि हे बघा, इकडे चूल वगैरे केलेली आहे लोकांनी.
तर ह्या देवाची काही काही लोक कोंबड्याची, बकऱ्याची वगैरे असे नवस करतात. इथे जत्रा करतात वर्षानुवर्ष, दर वर्षाला. तर त्यांच्यासाठी रविवार, बुधवार आणि शुक्रवार हे तीन वार आहेत. ह्या तीन वारी तुम्ही इथे नव तुमची काही जत्रा असेल किंवा तुम्ही नवसासाठी काही बोलला असाल तर तुम्ही हे पूर्ण करू शकता. लागूनच नदी असल्यामुळे पाण्याची सुद्धा चांगली सोय होते.
तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे आहे देवस्थान आणि हे देवाचं शीळ आहे. खूप मोठं असं शीळ आहे आणि इथे बघू शकता खूप सारे पाळणे लावले, घंटी लावले आणि हे सगळे द- नवस फेडलेले आहेत. जे लोक नवस फेडतात, जे काही नवस करतात, तर त्याच्या बदल्यात ते काहीतरी ठरवतात की हे देऊ वगैरे, तर ते हे पाळणे देतात. म्हणजे ज्याला मूल होत नसेल वगैरे तर त्यांचा नवस असेल तर ते पाळणं वगैरे देतात. त्या साईडला पण एक घर दिसत असेल छोटंसं, तर घराचा वगैरे नवस असतो, त्याच्यासाठी ते घर वगैरे देतात. खूप म्हणजे खूप लोक येत असतात इकडे आणि खूप असं प्रसिद्ध असं देवस्थान आहे. खूप लोकांची श्रद्धा आहे इकडे ह्या देवावर. आता आम्ही थोडा वेळ इकडे बसतो, इकडे अ, जरा टाइम घालवतो. खूप छान असं वाटतंय इकडे, मन एकदम प्रसन्न वाटतंय, शांत वाटतंय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेला व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी कळतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.